Hello विद्यार्थी मित्रांनो, welcome dahaviमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपली जी दहावीची परीक्षा आहे ती 45 दिवसांवर आलेली आहे. म्हणजे 45 दिवस तुमच्या हातात आहेत. या 45 दिवसात दहावीचा अभ्यासक्रम कसा पूर्ण करता येईल आणि त्यासाठी मनाची मदत कशी घेता येईल याचं मार्गदर्शन मी आज तुम्हाला करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या हातात 45 दिवस आहे, म्हणजे त्यातले जे 10 ते 15 दिवस जे आहे ते तुमच्या प्रॅक्टिकल किंवा इतर परीक्षांसाठी जाणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने 30 दिवस तुमच्या हातात आहे. परंतु हे 30 दिवससुद्धा तुम्हाला दहावीचा हा अभ्यासक्रम पूर्ण करायला खूप सफिशियंट आहे. आपल्या सगळ्यांना जे समजत असतं ते अंकांमुळे आणि शब्दांमुळे समजत नसतं, तर आपल्या प्रत्येकाला चित्रांमुळे समजत असतं. आता मी जर म्हटलं आई, तर आई हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आपल्या आईचं चित्र येतं. मदर किंवा आई हे अक्षर दिसत नाही. त्याचप्रमाणे समजा मी म्हटलं गाय, तर गाईचं चित्र दिसतं, गाय किंवा काऊ हे अक्षर दिसत नाही. म्हणजे आपल्याला जे समजतं ते चित्रांमुळे समजत असतं. आपला जो मेंदू आहे हा प्रत्येक गोष्टीचं चित्रामध्ये रूपांतर करत असतो. तुम्ही ज्यावेळेस ऐकत असतात त्यावेळेस सुद्धा त्याचं चित्रात रूपांतर होत असतं. तुम्ही ज्यावेळेस पाहत असतात त्यावेळेस ते चित्र दिसतच असतं. आणि तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत असता त्यावेळेस जे शब्द, जे अंक वाचतात त्याचं चित्रामध्ये रूपांतर होत असतं. परंतु एक आपलं जे मन आहे ते मोठं विचित्र असतं, ते आपल्याला आपलंच ऐकत नाही. आपलं मन, आपण एखादी गोष्ट ठरवतो 70%, 80%, 90% मार्क मिळवायचं आपलं स्वप्न असतं, आपल्याला वाटतं मिळावे, इतरांना मिळतात तसे. परंतु तो विचार आल्याबरोबर आपल्या मनात विचारतो, नाही नाही मला मिळणारच नाही, मला आजपर्यंत मिळालेलंच नाही. मन हे नेहमी निगेटिव्ह विचार करत असतो. आपल्याला जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट ते कधीच करत नाही. आता एक मी तुम्हाला सूचना देतोय, तसं चित्र तुम्ही डोळ्यासमोर आणू नका. मी आता एक सूचना देतोय, तसं चित्र डोळ्यासमोर तुम्ही आणू नका. ती सूचना अशी आहे की एक निळ्या रंगाचा हत्ती, एक निळ्या रंगाचा हत्ती ज्याची सोंड पिवळ्या रंगाची आहे, एक निळ्या रंगाचा हत्ती ज्याची सोंड पिवळ्या रंगाची आहे. आता असं कोणी आहे का वर्गात का ज्याच्या डोळ्यासमोर निळ्या रंगाचा हत्ती, त्याची पिवळी सोंड आलेली नाही? आलेली. तरी मी तुम्हाला 2 वेळा 3 वेळा सांगितलं की हे चित्र डोळ्यासमोर आणू नका.
अभ्यासाच्या बाबत सुद्धा आपलं सगळ्यांचं असंच होतं. अभ्यास करण्याची आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळावे असं वाटत असतं. परंतु अभ्यासाला बसल्याबरोबर समजा आता गणिताचा अभ्यास आहे, तर गणिताचा अभ्यास करायचा आहे असं म्हटल्याबरोबर आपल्या मनामध्ये पहिल्यांदा विचार येतो, गणित हा विषय अवघड असतो, गणित मला जमत नाही, गणित मोठंच किचकट असतं. म्हणजे गणिताविषयी निगेटिव्ह नकारात्मक विचार आपल्या मनात येतात. सायन्सचा अभ्यास करायला लागलो तरी आपल्या मनात तेच येतं, सायन्स मोठं अवघड असतं, मला सायन्स जमत नाही. आता तुम्ही सांगा, जर तुमच्याविषयी जर कोणी असं नकारात्मक बोललो का हा मुलगा किंवा ही मुलगी मला आवडत नाही, ही काही चांगली नाही, तर ती व्यक्ती तुम्हाला आवडेल का? मुळीच आवडणार नाही. तसं जे गणित आहे, जे विज्ञान आहे, जे इंग्रजी आहे, मराठी आहे, हिंदी आहे, सगळे विषय आहे, हे विषय तुम्हाला मार्क देणार आहे. दहावीत तुम्हाला मार्क मिळाल्यानंतर तुमचं जीवन बदलून जाणार आहे, बरोबर काय? असं असताना आपण त्या विषयाविषयी निगेटिव्ह नकारात्मक विचार मनामध्ये धरतो. खरं म्हणजे कुठलाच विषय सोपा नसतो आणि अवघड नसतो, सगळे विषय सारखे असतात. दहावीच्या या वार्षिक परीक्षेत महाराष्ट्रातून 18 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी बसतात आणि या 18 लाख विद्यार्थ्यांमध्ये 2000 विद्यार्थी असे असतात की ज्यांना प्रत्येक विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळालेले असतात. तुमच्याच बरोबरचे, तुमच्याच वयाचे विद्यार्थी, तुम्ही जेवढा वेळ अभ्यास केला तेवढाच वेळ अभ्यास केला, तुम्हाला जी प्रश्नपत्रिका आली तीच त्यांना आली. परंतु 2000 विद्यार्थी असे आहेत तुमच्या वयाचे की ज्यांना प्रत्येक विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळतात. आता हे का मिळतात? तर हे पहिल्यापासून ठरवतात की आपल्याला गणित जमेल, इंग्रजी जमेल, इंग्रजी येईल. त्यामुळे अभ्यास करताना आता जे उरलेले 30 दिवस आहे, आजपासून जर तुम्ही संकल्प केला, आजपासून जर सुरुवात केली तर 30 दिवसात तुमचा दहावीचा पूर्ण अभ्यासक्रम होऊ शकतो. याचं कारण असं आहे की आजपासून समजा 30 दिवस तुमच्या हातात आहे, तुम्हाला विषय 6 आहे, म्हणजे जर विचार केला तर प्रत्येक विषयाला 5-5 दिवस पूर्ण एवढे तुम्हाला मिळू शकतात. 5 दिवसात तुम्ही इकडचं जग तिकडं करू शकता. तुम्ही जर ठरवलं, तुम्ही जर संकल्प केला, तुम्ही जर निश्चय केला की आपल्याला दहावीच्या या वार्षिक परीक्षेत इतके मार्क मिळवायचे आहे, तर तितके मार्क तुम्हाला मिळू शकतात. प्रत्येकाला माझ्याकडे असे 1001 विद्यार्थी आहेत की ज्यांनी संकल्प केला आणि त्यांनी त्या पद्धतीने मार्क मिळवले. आपण संकल्पच करत नाही, आपण त्याच्या मागेच लागत नाही. तुम्ही एखादी वस्तू किंवा काही घेण्यासाठी जसं तुमच्या आई वडिलांच्या मागे हट्ट करता, तसा हट्ट तुम्ही तुमच्या मनाकडे करून पहा. त्याला सांगा इतके मार्क मला मिळालेच पाहिजे.
ज्यावेळेस तुम्ही हट्ट करा, त्याच्याशी संपर्क साधा, त्याला म्हणाल की मला एवढे मार्क पाहिजे, मला माझी इज्जत वाढवायची, मला माझं कॉलर ताट करायचे, मला सगळ्यांनी चांगलं म्हटलं पाहिजे. आणि हे शक्य आहे. 30 दिवसात जर तुम्ही ठरवलं आजपासून तर तेवढा अभ्यास करणं शक्य आहे, तेवढं लक्षात राहणं शक्य आहे. आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला तुम्ही जेवढे ठरवलेले आहे तेवढे मार्क मिळणं 100% शक्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे याचं टार्गेट आहे 3000 सबस्क्रायबर. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केला तर तो आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या एका मित्राला हा व्हिडिओ निश्चित पाठवा.